मित्रांनो, भीमा नदीकाठच्या गावांना व जनतेला सावधानतेचा इशारा देण्यात येत असून उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, वीर धरणातूनही नीरा नदीमध्ये पाणी सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, भीमा नदीमध्ये सध्या एक लाख पंचवीस हजार क्युसेक्सपेक्षाही जास्त पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, भीमा नदी काठावरील अनेक बंधारे व पूल पाण्याखाली गेलेले असून ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहेत असे प्रशासनातर्फे कळविलेले आहे. तसेच मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनाही तशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच भीमा नदीकाठच्या गावाला व जनतेलाही तशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, पंढरपूर पुणे जुना पालखी मार्गावरील अनेक पूल, कासाळगंगा पूलही पाण्याखाली आहे. त्यामुळे मित्रांनो, तो वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट्स येत राहतील. नम्र विनंती आहे, चॅनेलला सपोर्ट करा.